कुणाला संधी देणार आपण?
आम्ही संधी देणार म्हणजे आम्ही पूर्वीपासूनच उद्धव ठा बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आहे. आमच्या एवढ्या पण निवडणुका झाल्या तर आम्ही इतर कोणत्याही पक्षाला आम्ही मत दिलेलं नाही आणि आम्हाला दुसऱ्या पक्षाबद्दल काही बोलायचं नाही आहे, कारण आम्ही मराठी आहोत. मराठीच्या ह्यानीच आम्ही बा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना म मतदान. आणि आता जे दोन्ही भाऊ एकत्र झाले आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, पण झाले ते ठीक आहे, पण आम्ही पूर्वीपासूनच दोघांना मानत आलो होतो आणि आता पण आम्ही मानू पुढे पण.
तुम्ही म्हणता ते एकदम ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु उद्धव साहेब आणि राज साहेब एकत्र झाले, त्याच्यावर एकदम आक्रमक अशी पत्रकार परिषद फडणवीसांची झाली. त्यात ते बोलले की साऱ्या दुनियाला मी किती म्हणजे माझं हिंदुत्व कट्टर हे साऱ्या दुनियाला माहिती आहे का देवेंद्र फडणवीसांचा जन्म हा हिंदू म्हणून झाला व देवेंद्र फडणवीस हिंदू म्हणूनच मरणार आणि त्यांचं जे हिंदुत्व आहे ठाकरेंचं हे फक्त मतांसाठी अंगावर भगवी शाल घेता व नंतर मतांसाठी मतं बदलतात व हे दोन्ही एकत्र आल्याने कुठलाही काही तुम्हाला वाटत असेल राजकारणात फरक पडत तर तो पडणार नाही.
नाही ना, आम्ही तर सांगतो फडणवीस फडणवीस काय बोलतात किंवा काय करतात तर आम्ही त्याच्याकडे दुर्लक्षच करतो, कारण फडणवीसांनी जे काही केलेलं आहे ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यात बघत आलेलो आहोत. त्याच्यामुळे ते काय बोलतात, शिंदे काय बोलतात त्याच्याशी आम्हाला काहीच लेणं देणं नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मा मानतो आणि आणि त्यांच्याच मा मागे राहणार आम्ही.
काय केलंय त्यांनी नेमकं?
काय करू, मराठी मराठी माणसाच्या हक्कासाठी आम्ही त्यांच्याशी झगडणारे आहोत आणि आम्ही पूर्वीपासूनच आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि आता आता पुढे पण त्यांच्याच पाठीशी आहोत.
राज ठाकरेंना जर इथं जर सत्ता नाही दिली तर असं काय होणार आहे नेमकं? राज ठाकरेच का पाहिजे? राज ठाकरेंची
हॅलो, काय बोलला तुम्ही?
राज ठाकरे जे आहे, समजा राज ठाकरेंना राज ठाकरेंनी मराठी माणसासाठी नेमकं काय केलं असं ते म्हणतात? आत्तापर्यंत त्यांनी फक्त विश्वासघात केला आहे मराठी माणसाचा. राज ठाकरेंनी मराठ्यांसाठी काय केलंय?
नाही ना, तुम्ही सत्ता तर देऊन बघा, त्यांनी काय केलं, ह्यांनी काय केलं आणि सगळे सगळे जे काय करतायत ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघत आहोत. लोकांसाठी कोणी काय करत नाही. आज आपण मराठी आहोत, मराठी आहे म्हणून आपण आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंना आम्ही हे करू.
ते म्हणता का ती खोटी शिवसेना आहे, खरी शिवसेना विचार शिंदे सेना पुढे घेऊन चाललेली आहे.
हो, आता काय तुम्ही बोलताय, तुम्ही आता आता एक उदाहरण दिलं तर तुम्ही हे करून द्याल की आम्हाला पण माहिती आहे पूर्वीपासून बाळासाहेबांचा वारस कोण आहे आणि काय आहे ते आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे सगळे कोण ते ज- आपण बोलू शकत नाही असं.
कोणाच्या पण बापाला कोण बाप मानतो का?
जे काय संविधानाप्रमाणे न्यायालयात जे जे काय होत आहे त्याला त्याला आम्ही काय आक्षेप त्याला आम्ही काय आक्षेप घालू शकत नाही. पण आम्ही एवढं समजतो बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ही पहिल्यापासून आणि आता पण त्यांची शिवसेना आहे.
तेच तेच तुमच्या सेनेला म्हणता की तुम्हाला खान महापौर झाला तर चालेल का?
नाही ना, आम्हाला ते आम्हाला मराठीच हवं आहे आणि आम्ही आमचं तर हेच आहे की आम्हाला मराठीच महापौर पाहिजे आहे मुंबईसाठी तरी.
ठीक आहे. दादा, काय नाव आपलं?
प्रवीण बाबाजी घाडीगावकर.
किती वर्षापासून मुंबई, पुढे या ना थोडं, मुंबईत किती वर्षापासून राहता?
पन्नास वर्ष झाले.
काय काम करता?
मी आहे प्रायव्हेट कंपनीमध्ये आहे.
काय आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, नेमकं मराठी माणूस काय वाटतं, नेमकं मनसे उद्धव सेनेला संधी देणार की भाजप आणि शिंदे शिवसेनेला संधी देणार?
उद्धव साहेबांना आणि राज साहेबांना संधी देणार मराठी माणूस शंभर टक्के.
अच्छा, ते तर म्हणताय दोघं एकत्र आले तरी काय असं विशेष राजकारणात फरक पडणार नाही.
ते त्यांना आता बोलावंच लागणार, कारण आता त्यांचे दिवस काय व्हायचे ते चालू होणार.
अच्छा दादा नमस्कार, काय नाव आपलं?
हो.
पुढे या ना. काय नाव आपलं?
ज्ञानदेव एरम.
कुठलं गाव तुमचं मूळ आणि किती वर्षापासून इथं राहता?
माझं गाव कणकवली. चाळीस वर्ष आली.
काय काम करता?
प्रायव्हेट कंप कंपनी कंपनीत कंपनीत प्रायव्हेटमध्ये कामाला आहे.
काय मग आता या ठिकाणी महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, भाजप शिंदे सेना की उद्धव बाळा उद्धव ठा उद्धव ठाकरे मनसे सेना?
हे मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे येणार.
अच्छा,
मी राजसैनिक आहे.
ते तर म्हणता की यांचं यांचं जे आहे हिंदुत्व तो फक्त यांचं मतांसाठी भगवी शाल घेता.
मराठी आहोत आणि हिंदू हिंदू म्हणूनच हे इथे महाराष्ट्रामध्ये आहोत हिंदू.
मराठी माणूस हिंदू नाही का? मला पहिलं ते सांगा, मराठी माणूस हिंदू नाही का? हां, आहे ना हिंदू?
आहे ना, आहे ना.
मग मग तुम्ही आम्हालाच कशाला प्रश्न विचारते, त्यांना का नाही विचारत?
ते म्हणता की आत्तापर्यंत राज ठाकरे ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी यांनी यांनी कायमच मराठ्यांचा विश्वासघात केला.
हां उद्धव साहेब, हां, नाही आम्हाला तर नाही वाटत.
यांच्याबरोबर मराठी तर नाहीच आहे, परंतु अमराठीवर सुद्धा यांनी कायम हल्ले केले, ते सुद्धा यांच्याबरोबर नाही आहे.
आम्ही पन्नास वर्ष नाही ना, आम्ही आज पन्नास वर्ष बघतोय ना, आम्हाला तर तसं वाटतच नाही की दो दोघा भावंडांनी मराठी माणसांचा काय घात केला किंवा नुकसान केलं, आम्हाला नाही वाटत.
अच्छा दादा या ना,
नाही नाही राहू दे, राहू दे.
ए शरद इकडे नाही बोल.
नाही नाही मला मी
अरे बोल ना,
अरे थोडक्यात बोलू आहे,
दोन
नाही नाही बोल.
थोडक्यात बोल ना.
मिनिटं बोल ना.
तिकडे बघा. नमस्कार, तुमचं काय नाव,
माझं नाव शरद गावकर.
काय काम करता, कशामध्ये?
मी नोकरी करतो महानंद डेअरीमध्ये.
अच्छा, किती वर्षापासून मुंबईत राहता
हां, माझा जन्मच इथे झाला, मी कायमचाच इथला आहे.
आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, काय आहे नेमकं संधी कुणाला द्यायची मग?
संधी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे यांना संधी द्यायची.
थोडं पुढे या ना. अच्छा, ते तर म्हणताय यांचं हिंदुत्व जे आहे फक्त ब मतांसाठी भगवी शाल घेता अंगावरती आणि नंतर मतांसाठी मतं बदलता.
नाही नाही, असं काय शक्यच नाही, हे चुकीचं बोलतात आहे
बाळासाहेब.
बाळासाहेब.
मराठ्यांचा कायम ठाकरेंनी विश्वासघात केला आणि मराठी लोकांवर पण त्यांनी हल्ले केले, त्याच्यामुळे त्यांच्यावर आता कोणीच नाही आहे.
नाही नाही, असं कोण बोलला हल्ले केले म्हणून? असं होऊ शकत नाही.
फडणवीस बोलले ना कालच्या परवाच्या पत्र.
फडणवीस काय काही बोलतील फडणवीस, फडे फडणवीस फेकू आहेत, बोला, फडणवीस फेकू आहेत, जसे बोलतात तसे वागत नाही फडणवीस. हां.
अ, ठीक आहे, बोलणार. दादा नमस्कार, तुम्ही अ, मुंबईत किती वर्षापासून राहता?
अच्छा, सत्तावीस वर्ष झालं मला इकडे.
अच्छा, काय नाव तुमचं?
तेज प्रताप सिंग.
काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता लागलेली आहे, काय वाटतं नेमकं इथं शिंदे अ, भाजपाला तुम्ही पसंती देणार की अ, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना पसंती देणार?
कोण भी येऊ द्या, काय करणार नाही.
हां,
कोण बी येऊ द्या, काय करणार नाही.
अच्छा, पण मग कोणाला तरी द्यावाच लागेल ना संधी.
तो आम्ही देणार, बोलणार नाही.
अच्छा, खूप काय नाव?
माझं नाव गणेश शंकर चोपडेकर.
अ, मुंबईमध्ये कुठं राहता तुम्ही?
मुंबईमध्ये प्रॉपर राहणं आता आमचं सांताक्रूज मराठा कॉलनी.
आणि विधानसभा मतदारसंघ तुम्हाला हाच येतो का?
हाच लागतो, हाच लागतो, हाच लागतो.
अ, म्हणजे बांद्रा ईस्ट का?
बांद्रा खेरवाडी
आणि हा खार स्टेशनचा रोड आहे.
रेल्वे स्टेशनचा रोड आहे.
किती वर्षापासून इथं तुम्ही राहता आणि काय करता?
की मी सांताक्रूजमध्ये राहतो, गेली जवळजवळ वीस वर्ष राहतो.
अच्छा,
सांताक्रूज कलिनापासून मराठा कॉलनीपर्यंत गेली वीस वर्ष राहतो.
काय आहे, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि विशेष म्हणजे सगळ्यांनाच वाटत होतं नेमकी निवडणूक कधी लागते, पण खूप उशीर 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 होतोय निवडणुकीला. अ, काय वाटतं या ठिकाणी भाजप आणि शिंदे गट एका साईडला आहे समजा आणि उद्धव मनसे एका साईडला आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं कुणाला संधी द्यायला पाहिजे?
आता संधी म्हटल्यानंतर माझं प्रत्यक्ष असं स्पष्ट मत आहे की गेली वीस पंचवीस वर्ष ज्याला कोणाला संधी दिलेली आहे त्यांच्या कार्याची जी पोचपावती आहे ती जनतेपर्यंत पोचलेली आहे की नाही त्याची जनतेने पाहणी करावी आणि त्याच्यात जर काही कमतरता असेल किंवा ते त्याच्यात नापास झालेले असतील तर यावेळेला नवीन माणसाला संधी देण्यात कुठल्या प्रकारची हरकत नाही.
अ, तुमचं मूळ गाव कुठलं नेमकं?
माझं मूळ गाव सिंधुदुर्ग, वेंगुर्ला तालुका, आरवली ग्रामपंचायत.
अच्छा अच्छा. आणि भाजप दोन हजार चौदापासून सत्तेमध्ये आहे. अ, बऱ्याच ठिकाणी मेट्रोचं पण जाळं या ठिकाणी झालं आहे. मुंबईमध्ये भाजप जनता पार्टीने जो विकास केलेला आहे त्याबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं, कसा कसा विकास झालेला आहे?
आता विकासासंदर्भात जर का बोलणं झालं तर दोन हजार चौदापासून भारतीय जनता पार्टी आणि युती संदर्भाने जो काय मुंबईमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचा जो काही विकास केलेला आहे त्याबद्दल त्यांच्या कामाची त्यांना पोचपावती दिली पाहिजे. परंतु महागाई आणि बेरोजगारी यावर कुठल्या प्रकारचं त्यांना नियंत्रण ठेवता आलेलं नाही, हा सर्वस्वी भाजप आणि युती सरकारचं अपयश आहे असं तर मी म्हणेन.
अ, राज ठाकरे व उद्धव ठाकरे अ, शक्यतो एकत्र येत नव्हते, ते एकत्र आले. अ, त्यामुळं ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महानगरपालिकेचा काही फायदा होईल असं तुम्हाला वाटतं का?
कोणाला
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना
कुठलाही फायदा होणार नाही, उलट नुकसान होईल. आज महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होऊन एक वर्ष झालं, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्यानंतर आचारसंहिता लागली, निवडणुकीची तारीख लागल्यानंतर हे दोघे भाऊ एकत्र आलेले आहेत. जर का युती किंवा एकत्रितपणे यायचं असतं तर गेली एक दीड वर्षापूर्वी ते एकत्र आले पाहिजे होते, जनसामान्यांमध्ये ते गेले पाहिजे होते, लोकांनी ते सर्व दाखवलं पाहिजे होतं. आज अगदी कमी वेळात ते एकत्र आले, त्यावर त्यांचा वैयक्तिक हेतू कुठला आहे हा जनतेने ओळखावा या मताचा मी आहे.
काय वाटतं तुम्हाला? देवेंद्र फडणवीस या ठिकाणी जवळपास बऱ्याच काळ मुख्यमंत्री आहे. एक फोकस होतोय महानगरपालिकेची निवडणूक फडणवीस आणि ठाकरे अशी अ, दिसते. अ, कसं तुम्हाला वाटतं, कसं बघता तुम्ही या?
आता लोकसभा दोन हजार चोवीस, विधानसभा दोन हजार चोवीस महाराष्ट्र आणि आता त्यानंतर झालेल्या नगरपंचायत आणि नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत ही महायुती विजयी झालेली आहे आणि सत्तारूढ महायुती यापुढे संपूर्ण मुंबई महानगरपालिकेसह महाराष्ट्रात जेवढ्या काय सव्वीस नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत, त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी मित्र पक्षाची सत्ता येईल, याच्यामध्ये कुठलंही माझं दुमत नाही. त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका म्हणून एकशे एक टक्के ते जिंकतील.
अच्छा, अ, दादा दोन मिनटं, थोडं इकडे इकडे वा थोडंसं. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, परशुराम कावळे.
अ, तुम्ही मुंबईमध्ये किती वर्षापासून राहता?
मी जवळजवळ पंचवीस वर्षापासून राहतो.
अच्छा, आणि तुमचं मूळ गाव?
मुलगा आरवली, शिरोडा.
सिंधुदुर्ग जिल्हा.
अच्छा, काय वाटतं, मुंबई महानगरपालिकेची निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. बऱ्याच वर्षानंतर ही निवडणूक होते. विशेष म्हणजे एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या. बऱ्याच काळ या ठिकाणी शिवसेनेची सत्ता होती, त्यामुळं मुंबईकर नेमका कोण कोणाच्या पाठीमागे राहणार? उद्धव मनसे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे की मग भाजप शिंदे सेना?
सर्व तसं बघायला गेलं सध्या तरी मनसे आणि हे आपल्या शिवसेना, उद्धव शिवसेना हे एकत्र आल्यामुळे त्यांची युती झालेली, त्यांच्या युतीने सगळं काय ते होईल तर बरं होईल. काय हे दोन्ही एकत्र आल्यामुळे काय
परंतु आता फडणवीस जे आहे, ज्यावेळेस उद्धव ठाकरे व राज राज ठाकरे ज्यावेळेस दोघं भाऊ एकत्र आले त्यावेळेस फडणवीसांनी त्यांच्यावर टीका केली की देवेंद्र फडणवीस हे पुऱ्या दुनियाला माहिती आहे माझं हिंदुत्व कसं आहे, माझं हिंदू म्हणूनच माझा जन्म झाला व हिंदू म्हणूनच माझं मी मरल. पण त्यांचं जे हिंदुत्व आहे ठाकरेंचं, हे फक्त मतांसाठी भगवी शाल अंगावर घेता व मतांसाठीच परत मतं बदलतात.
हे हेच हे बोलतंय हे फडणवीस, हे चुकीचं आहे. काय हे करताय ते ते स्वतः आपण करतात, हे दुसऱ्याला दाखवतात, असं फडणवीसचं तत्व आहे. काय हे असं फडणवीसने बोलू नये. काय कोणावर क राजकारण आहे, शेवटी राजकारण आपलं क खेळत राहणार ते, असं आहे.
विकासाच्या बाबतीत आपल्याला तुम्हाला काय वाटतं, तुमच्या परिसरामध्ये अशा काय समस्या आहे, काय हे त्रस्त आहे तुम्ही त्या विषयावर, ते व्हायला पाहिजे?
विषय म्हणजे आमचा असा विषय आहे की आता म्हा म्हाडाचं चाललेलं आहे, कोण रूम तोडलेलं आहे, काय झालं, गोरगरीब बाहेर आहे, त्यांच्यासाठी.
साहेब ब्याण्णवला दंगल झाली, ब्याण्णव एक्याण्णव ब्याण्णवला दंगल झाली, त्याच्यानंतर त्र्याण्णवच्या नंतर हे शिलापूजन आलं, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर हिंदुत्व हिंदुत्व हे झालं, हां, जे आजपर्यंत जपलं गेलं. आणि आता त्याच्यानंतर आहे की नाही, आता हे लोक बोलतात सत्तर वर्ष काँग्रेसने काय राज्य केलं, काय राज्य केलं, पण जे काँग्रेसने घडवलं ना I T park वगैरे हे हे संपूर्ण ह्या लोकांनी गाडून टाकलं आहे. आजपर्यंत आहे ना, पहिली बी एस एस विकली गेली, बी एस एस रिलायन्सवाल्याला विकली गेली, आज रिलायन्सवाल्याच्या नंतर अदानीला गेली, हा एअर इंडिया विकली गेली. हे कोणाच्या राज्यात विकली गेली? काँग्रेसच्या राज्यात तर विकलीच गेली नाही, काँग्रेसच्या राज्यात विकलीच गेली नाही, हे ह्यांच्या राज्यात विकली गेली. हां, त्या टायमाला नाईंटी फायमध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयी एवढा चांगला नेता, हां, त्या माणसाला पण ह्या लोकांनी बाजूला केला.
हां दादा दोन मिनटं.
नमस्कार, आपलं काय नाव?
राधेश्याम प्रजापती.
अ, तुम्ही किती वर्षापासून मुंबईमध्ये राहता?
पन्नास वर्षापासून.
अच्छा, आणि मूळ गाव कुठलं?
मुळगाव आमचं ते वाराणसी.
वाराणसी. काय वाटतं मुंबई महानगरपालिकेमध्ये आता भाजप शिंदे सेना आहे किंवा उद्धव रा मनसे सेना आहे, काय वाटतं तुम्हाला कुणाला संधी द्यायला पाहिजे?
मनसेनी शिवसेनेला संधी द्यायला पाहिजे, कारण का हेच विकास करतील मुंबईची, आम्हाला खात्री आहे पूर्णपणे.
अच्छा, पण मग आतापर्यंत त्यांच्या का स- स- होतीच ना सत्ता,
केले ना लय विकास साहेब.
काय विकास केला त्यांनी?
लोकांना अजून पण औषध वगैरे भेटते ना, ते शिवसेनेमुळे मिळते. हो, हे तर ते देतील की नाही ते नाही सांगू शकत आल्यानंतर.
भाजपने पण विकास केला या ठिकाणी, मेट्रो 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 वगैरे आणली.
नाही नाही, मला मला ते दिसत नाही. ते उगाच देश कर्ज बाजारात टाकले, त्याला विकास नाही म्हणतात. प्रत्येक माणसाच्या जीवावर कर्ज आहे आज. हां हां.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही सर्वांनी वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
नाही नाही, तो वेळ तो दिलाच. हा, ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे, आता ज्यांनी जसं सांगितलं की संपूर्ण कर्जबाजारी झालेले आहेत. हां, म्हणजे संपूर्ण माणसंच कर्जबाजारी झालेले आहेत आता, कोणीही हे नाही. हां, त्या टायमाला कम स संपूर्ण म्हणजे ज्या टायमाला भले आम्ही काँग्रेसबरोबर विरोधात होतो, पण एवढं त्यांनी राजकारण केलं नव्हतं कुठच्या खालच्या पातळीला जाऊन. आज कुठे पैसे वाटा, कुठे काय करा. आता जसं मगाशी आमचं हे बोलणं झालं की आमचा युती झाली, एकत्र झाले, फटाके फोडले आणि दुसऱ्या दिवशी से बी जे पीत.
दुसऱ्या दिवशी बीजेपी
कोणाचा विषय चालू आहे माझ्या हे थोडं पुढे आम्हाला जरा विषय सांगा.
कालचा काल झाला ना तो
विधानसभेत साहेब मी तुम्हाला खरं सांगू,
हा हा
बीजेपी शिव शिवसेना आणि उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे ठाकरे साहेब एकत्र आल्यानंतर नाशिक नाशिक का ठाणे तर कोणीतरी ते कालच्या तारखेला काय नाव त्यांचं आता मला व्यवस्थित आठवत नाही,
हा कोणत्या ठिकाणची गोष्ट आहे?
हा, नाशिकचं आहे, नाशिक.
ठाण्याचं का नाशिकचं?
नाशिकचं नाशिकचं काल आम्ही ऐकली बातमी की पस्तीस किलो लाडू वाटले, जल्लोष केला, रात्रभर जल्लोष केला आणि दुसऱ्या दिवशी दोन वाजता ते बीजेपीत गेले.
रात्रभर गेलो.
ही अतिशय मोठी गोष्ट आहे. म्हणजे हे आम्ही आता नक्की काय करायचं?
म्हणजे त्या बा म्हणजे बांगर सारखी गंमत झाली काही?
हा हा, सेम सेम सेम.
हा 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 मग हे हे न्यूज दाखवायला पाहिजे आणि हे केलं पाहिजे तर ते काहीतरी होऊ शकतं.
बांगर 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 शिंदे सेना ज्यावेळेस बाजूला गेले, बांगर त्यावेळेस उद्धव सेने सेनेबरोबर होते.
हां हां नाही, ह्या गोष्टीवर आळा बसलेला नाही आणि बसणार नाही. आणखीन पुढे आणखीन चित्र घाणेरडं निर्माण होणार हे दिसून येतं. अतिशय संकट आहे मुंबईवर, महाराष्ट्रावर, भारतावर. हे भयानक चित्र होणार आहे.
आणि ज्या टायमाला ज्या टायमाला नाईन्टी टूमध्ये आणि ह्याच्यामध्ये दंगल झाली त्या टायमाला शिवसेना हवी झाली. शिवसेना पाहिजे, कोणाला पाहिजे होती? त्याच गुजराती लोकांना पाहिजे होती. हा, आणि आज त्याच गुजराती लोकांना आम्ही महाराष्ट्रीयन लोक नको आहेत, सांगा ना.
तुम्ही बिल्डिंगच्या त्या घरांच्या बद्दल बोलता की काय?
नाही नाही, घरांच्याबद्दल नाही बोलत आहेस.
म्हणजे काही काही ठिकाणी मराठी लोकांना घरं वगैरे दिले जात नाही.
नाही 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 नाही, त्याच्याबद्दल नाही. आम्ही सगळ्यांना साम सांभाळून घेतो. आज हा यू पीचा आहे, किती वर्ष माझ्याबरोबर संघातीन राहतोय. हा, पण आता हे किती सांग किती सांगितलं, पन्नास वर्ष माझ्या चाळीत राहतोय. त्याला मी हडतूल केलंय का? नाही ना.
नाही नाही,
हे बघा, हे आत्ताची बातमी वाटतं.
मर.
ठीक आहे, नाही दाखवू नका, दाखवू नका ते.
नाही नाही नाही, ही बातमी कोणाची आहे?
दाखवू नको.
हां हां.
प्रमोद महाजन, शिवसेने शिंदे गटात.
म्हणजे हा माझ्याबरोबर पन्नास वर्ष माझ्या चाळीत राहतोय, त्यांना हडतोड आम्ही केलं नाही. माझ्याबरोबर माझे गुजराती पण नाहीत, त्यांना कधी हडतोड केलं नाही.
तो टाकले.
पण ज्या टायमाला तुमची लोकं इथे होती आणि तुमच्या लोकांवरती अत्याचार होते तेव्हा मराठी माणूस तुम्हाला हवा होता,
शिवसेना हवी होती त्यावेळेस.
शिवसेना हवी होती. आणि बाळासाहेबांनी एकदाच आवाज दिला. हां, बाळासाहेबांनी.
प्रकाश महाजन गेले शिवसेना शिंदे गटात.
अच्छा
मनसे मनसे नेते प्रकाश महाजन यांचं आत्ताच टी व्हीला बातमी आहे की शिंदे गटात पक्षप्रवेश केला.
अच्छा,
कोणी विचारायचं, जाब कोणी विचारायचं?
चला ठीक आहे, तुम्ही वेळ दिला त्याच्यावर तुमचा खूप खूप धन्यवाद. ठीक.
धन्यवाद.